नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi वात्रटिका आणि कविता. या यूट्यूब चॅनल चॅनलवर मी आत्तापर्यंत असंख्य कविता, असंख्य वात्रटिका, अनेक भक्तिगीतं, अनेक भावगीतं सादर केलेली आहेत आणि आजही एक चित्रकाव्य मी सादर करणार आहे. आणि हे चित्र तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर दिसेल, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या माजी ग्रामीण विकास मंत्री आणि सध्याच्या आमदार आदरणीय सौ पंकजाताई मुंडे यांना दोन लेकरं गुलाबाची फुलं देत आहेत, त्यांना बिलगलेली आहेत आणि ही लेकरं बहुधा मुस्लिम समाजाची असावीत असा फोटोकडे पाहून अंदाज येतो. मला हे चित्र का निवडावं वाटलं माझ्या कवितेसाठी की अनेक लोक जे अपप्रचार करतात की बी जे पी पक्ष हा मुस्लिम विरोधी आहे, बी जे पी पक्षाला मुस्लिमांचा तिटकारा आहे आणि पंकजाताई बी जे पीत असल्यामुळं त्याही मुस्लिमांचा अनादर करतात किंवा मुस्लिमाबद्दल त्यांना अनास्था आहे, हे अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत गैरसमज आहे. कोणत्याही पक्षाला मुस्लिमांचा तिटकारा किंवा मुस्लिमाबद्दल द्वेष असण्याचं कारण नाही. कारण जे मुस्लिम देशभक्त आहेत, जे मुस्लिम भारताबद्दल आदरभावना ज्यांच्या मनामध्ये आहे, जे भारताचे गोडवे गातात, आम्ही भारतीय असं म्हणतात, जे राष्ट्रगीत सुरू असताना उभं राहतात, जे वंदे मातरम म्हणतात, जे देशभक्त मुस्लिम आहेत त्यांना तिटकारा, त्यांच्याबद्दल तिटकारा कोणत्याच पक्षाला असण्याचं कारणच नाही. परंतु भारतात राहून, भारताचं खाऊन, भारत सरकारच्या सगळ्या योजना घेऊन जे पाकिस्तानचे गोडवे गातात त्या मुस्लिमाबद्दल आदर असण्याचं कारणच काय? ते मुस्लिम कोणत्याही पक्षाचे, कोणत्याही राजकारणाचे आणि सर्वच भारतीयांचे दुश्मन असायलाच हवेत. आणि बी जे पीचं तेच तत्व आहे. मग मला सांगा, कोण मुसलमान असे आहेत की जे पाकिस्तानाचे गोडवे गातात पण भारताच्या सगळ्या योजना लाटतात? आणि असतील तर ते नक्कीच आमचे दुश्मन आहेत. आणि म्हणून मी हे चित्र निवडलंय आज आणि हे चित्रकाव्य मी तुम्हाला ऐकविणार आहे की पंकजाताईचं मा मनातील विचार या कवितेतून व्यक्त झालेले आहेत. ऐकूया माझं चित्रकाव्य. त्याचं नाव आहे कमळाच्या फुलासोबत गुलाबाची फुलं. लेकरांच्या मनात पाप नसतं हे मोठ्या माणसांना कोण सांगणार? लेकरांच्या मनात पाप नसतं हे मोठ्या माणसांना कोण सांगणार? आणि ज्यांच्या डोक्यात जात शिरलीये त्यांना शिकवायला कोण जाणार? गुलाबापेक्षा बाळांनो तुम्ही माझ्यासाठी जास्त सुगंध आहात आणि जातीत मला वाटणाऱ्या लोकांनो खरंच तुम्ही किती अंध आहात.
निष्पाप निरागस लेकरांना पुढे मोठ्याकडूनच विकार होतात. निष्पाप निरागस लेकरांना पुढे मोठ्याकडूनच विकार होतात आणि भेदभावाच्या काटेरी हाताची सुगंधी फुलंच शिकार होतात. या मुलीकडे पाहून तरी किमान कुणी बोध घेईल काय? या दोन मुलीकडे पाहून तरी किमान कुणी बोध घेईल काय? आणि तुमच्यातल्या संकुचित विचाराचाच कुणी शोध घेईल काय? नातं नसतानाही बिलगण्याची भावना लेकरांच्या मनात तेव्हा येते. नातं नसतानाही बिलगण्याची भावना लेकरांच्या मनात तेव्हा येते. आईच्या मायेनं एखादी माऊली अलगद त्यांना जवळ घेते. आईच्या मायेनं एखादी माऊली अलगद जवळ जेव्हा घेते. जातीय भेदाची भावना तेव्हा कुणाच्याच मनात उरत नाही. जातीय भेदाची भावना तेव्हा कुणाच्याच मनात उरत नाही आणि शब्द नसतानाही संवाद साधायला कितीही वेळ पुरत नाही. आणि या शेवटच्या ओळी, समाज करणार समाजकारण करणारं असंच महाराष्ट्राला नेतृत्व असावं. समाजकारण करणारं असंच महाराष्ट्राला नेतृत्व असावं आणि कोणत्याही जातीच्या लहान थोरांना त्याच्यात आपलं माणूस दिसावं. कोणत्याही जातीच्या लहान थोरांना त्याच्यात आपलं माणूस दिसावं. धन्यवाद. कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.